प्रेसचं जे आयोजन करण्यात आले, काय तुमचा मुद्दा आहे त्याच्या संदर्भात बोला.
कराड नगर परिषद याची सार्वत्रिक निवडणूक आता जाहीर झालेली आहे, त्याबद्दल प्रचार चालू आहे. शिवसेनेचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव आहेत, तर इथं नगराध्यक्ष उमेदवारासाठी रणजितसिंह नाना पाटील यांनी उमेदवाराचा अर्ज दाखल केलेला आहे. पण त्यांचा जो अपक्ष अर्ज आहे तर ती शिवसेना पक्षाचं चिन्ह व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे फोटो तसंच पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे वेगवेगळे फोटो वापरून दिशाभूल करत आहेत मतदारांची. त्या दृष्टीने दिशाभूल होऊ नये यासाठी प्रेस आम्ही आज आयोजित केलेलं आहे. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री राजेंद्रसिंह यादवच आहेत. माणसांनी मतदारांनी त्याच्या दिशाभूलाला भुलू नये यासाठी आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांना आम्ही शिवसेनेचं जिल्हा प्रमुखांचं निवेदन तसंच संपर्क प्रमुख व माझं शहर प्रमुखच्या निवेदन आज आम्ही शासनाला दिलेलं आहे. त्यांना योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यासाठी आम्ही सूचित केलेलं आहे.
पालकमंत्र्या बरोबर या संदर्भात चर्चा झाली आहे का?
हो, पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे, संपर्क मंत्री चर्चा झालेली आहे, बाळासाहेब भवनवरनं चर्चा झालेली आहे.
त्यांनी काय सांगितलं या संदर्भात?
त्यांनी तसं वापरता येणार नाही सांगितले, चिन्ह व आपल्या नेत्याचे फोटो बॅनरवर वापरता येणार नाही व पॉम्पलेटची पुस्तकं काढलेली आहेत त्यात वापरता येणार नाही.
तुम्ही सुरुवातीलाच म्हणलात की राजेंद्र सिंह यादव हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, पण म्हणलात पक्षाचे अधिकृत उमेदवार असतील तर त्यांना मग ते धनुष्य चिन्ह पाहिजे ना.
नाही, आपण पुरस्कृत केलेलं आहे ना आघाडीकडनं त्यांना.
हा, मग ते तसं तुम्ही बोलला पाहिजेत ना, कारण काय मग
यशवंत विकास आघाडी हां ऑलरेडी त्यांच्याकडे पद आहे जिल्हा समन्वयक शिवसेना. तसं रणजित पाटलाकडे आता कुठलं पद आहे का शिवसेनेचं?
विषय पदाचा नव्हे. इथं तुम्ही म्हणताय की अधिकृत उमेदवार आहेत, मग अधिकृत उमेदवाराला पक्षाचं चिन्ह असतं, तर
बरोबर.
जर ते एखाद्या आघाडीतून निवडणूक लढवणार असतील तर एका आघाडीतून निवडणूक लढवताना आपण दोन चिन्हांवरती लढवू नाही शकत.
तुम्ही
त्याच्यामुळं जो तिथून चिन्ह येईल त्या चिन्हावरती ते लढतील, पण ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना जिल्हा समन्वयक हे पद शिवसेनेनं दिलेलं आहे.
बर,
फक्त ते आघाडीतून लढत आहेत म्हणून चिन्हावर लढत नाही, एवढाच फरक.
मग आता ते कोण चिन्ह कोण वापरते किंवा कोण फोटो वापरते?
नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत पक्ष उमेदवार रणजित पाटील,
हा, त्यांनी काय वापरले?
आता माननीय उपमुख्यमंत्री यांचे फोटो वापरतो ना बॅनरवर, तुम्ही आता बघत असाल कराडमध्ये ते पॉम्पलेट बघताय, वेगवेगळ्या पॉम्पलेटवर त्यांचे फोटो आहेत ना,
त्यांचे बाहेर जे बॅनर आहेत, जी स्क्रीन फिरत आहे त्या स्क्रीनवरती त्यांचे जे त्यांनी पॉम्पलेट छापलेलं आहे त्या सर्वांवरती त्यांनी शिंदे साहेबांचा आणि देसाई साहेबांचा फोटो लावलेला आहे.
ते असे
शिवाय ते चिन्ह सुद्धा लावत आहे.
ते जुने जे कार्यक्रम झालेले आहेत त्याचे ते यूज करतो ना, वापर करतो आता.
पण त्यांना तो वापर करण्याचा अधिकार पक्षाने दिलेला नाही आणि त्यांना तो पक्षाचा अधिकार नसताना वापरता येणार नाही.
परंतु जसं आपण निवडणुकीच्या त्या पत्रकावर म्हणा किंवा कुठल्या पोस्टरवरती आपण महापुरुषांचे फोटो छापतो किंवा आपले जे आदरणीय मोठे कोणी नेते असतील, वरिष्ठ नेते, त्यांचे फोटो छापत असतो, परंतु ते एक श्रद्धास्थान म्हणून छापतो. काही बाबासाहेबांनी सांगितलं नाही, फुलेंनी सांगितलं नाही, शाहू महाराजांनी सांगितलं नाही की आमचे फोटो छापा, परंतु जर आमची श्रद्धा असेल तर ते फोटो छापू शकतो. तसंच त्यांची जर श्रद्धा असेल एकनाथ शिंदे साहेबांच्यावर तर ते तसे छापू शकतात की.
नाही, महापुरुष ऐकून घ्या, शिंदे साहेब हे एका पक्षाचे मेन नेते आहात, मुख्य नेते आहेत.
मुख्य नेते
बर,
मुख्य नेते ज्या वेळेला एखाद्या आघाडीला शिवसेना पुरस्कृत म्हणून जाहीर करतात त्यावेळेला त्या आघाडीनंच आमच्या पूर्णपणे प्रोटोकॉलचा उपयोग करावा असं त्यात नमूद केलेलं आहे. परंतु कुठलंही संमती न देता कुठल्याही अपेक्ष उमेदवाराला कोणत्याही प्रकारच्या पक्षाचं चिन्ह किंवा आमच्या मुख्य नेत्यांचं किंवा अन्य नेत्यांचं कोणतंही पोस्टर छापता येणार नाही.
तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवलं का?
किंवा त्यासाठी आम्ही काय केलं आहे, प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे.
कळवले की ऑलरेडी आता जिल्हा प्रमुखांनाच पत्र दिलेलं आहे, ह्या प्रांताला आपण दिलेलं आहे जिल्हा प्रमुखांचं पत्र.
हां.
हां, तसं माझं शहर प्रमुखाचंही पत्र आपण दिलेलं आहे प्रांतांना. वरिष्ठांना विचारूनच केलेलं आहे, काय अडचण नाही. पालकमंत्र्यांची पण चर्चा झालेली आहे, संपर्क प्रमुख शरदजी कंचे साहेब यांची चर्चा झालेली आहे. बाळासाहेब भवन जे आमचं मेन हे आहे ठिकाण, तिथनंही चर्चा करून आपण आज पत्रकार
मला एक सांगा, त्यांच्या चिन्हाला आता तुमचा विरोध आहे, वापरता वगैरे येणार आहे, भविष्यात ते शिवसैनिक म्हणून तुमच्या शिवसेनेच्या पक्षात राहणार आहेत का? काय भूमिका आहे त्यांना
एक मिनिट,
आता कसं आहे,
शिवसेनेबाहेर काय? हा,
त्यांनी आजपर्यंत कधीही जाहीर पक्ष प्रवेश केलेला नाही, त्याच्यामुळे ते पक्षात आहेत असं आम्ही म्हणू शकत नाही.
3 तारखेनंतर काय
मग ते शिवसैनिक म्हणूनच काम करतात ना आजपर्यंत.
पण पक्षप्रवेश कुठं केलाय? शिवसैनिक म्हणून बरेच जण काम करत असतील, मग त्यांनी पक्षप्रवेश का नाही केला? इतकी वर्ष सगळ्यांनी मेहरबानांनी कार्यक्रम घेऊन, राजेंद्र सिंग यादव मेहरबानांनी कार्यक्रम घेऊन जाहीर पक्षप्रवेश केला. तसा मला यांचा पक्षप्रवेश झालेला एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो तुम्ही दाखवावा की यांनी पक्षप्रवेश केलेला.
त्यांच्या काही कार्यक्रमात साहेब आपण त्यांच्या सोबत काम केलेलं आहे, त्यावेळेला ते तुमच्या सोबत होते. आता या संदर्भात बोला.
आत्ता नाही. आणि आत्ता जी सेनेनं आमची तिकीट दिलेलं आहे ते राजेंद्र यादवना दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा तर इथे काही संबंध नाही. 3 तारखेनंतर त्यांचा काय असेल ते विषय असेल, पण आत्ता त्यांना चिन्ह आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं पोस्टर त्यांना वापरता येणार नाही, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
नानांशी बोलणं झालंय का?
झालेलं आहे.
बोलणं काय करायचं
आमचा काय संबंध ते बोलणार?
वरिष्ठांनी काय बोलायचं असेल ते बोलणं झालेलं आहे. त्यानंतर देखील सुद्धा त्यांनी जर असा निर्णय घेतला असेल तर त्याच्यासाठी हे पाऊल उचललं गेलं.
शिंदे साहेबांशी काय याच्या बाबत काय संपर्क वगैरे झाला त्यांचा?
झाले की त्यांनी पण सांगितलं काय असलं यादव मेहरबानात आपण इथनं कराड नाही केलेलं आहे. त्यासाठी 28 तारखेला आपण किती सभाही ठेवलेली आहे,
28 तारखेला तर जाहीर होईलच, परंतु ह्याच्या आधी हा प्रचार थांबला पाहिजे. आणि प्रांताधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 2-4 तासात म्हणजे आजच्या दिवसात ती कारवाई आम्ही त्यांना नोटीस पाठवतो आणि ती पूर्णपणे तुमचं दखल घेतलेली आहे.
त्यांना ते खुलासा करायला लागेल त्या बाबतीत.
तुम्हाला प्रांताधिकाऱ्यांनी किंवा जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी तुम्हाला काय त्याबद्दल हे सांगितलं, काय करतो आम्ही?
त्यांच्या कारवाई करणार म्हणून सांगितले की 2 तासात
त्यांनी 2 तासात नोटीस देतो म्हणून सांगितलेलं आहे. 2 तासानंतर नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई, सरकारी कारवाई करू असं निवेदन सांगितलं.
आमचा जर का इथं उमेदवार राजेंद्र सिंग यादव हे जर काम करत आहेत, हे जर नगराध्यक्षाची निवडणूक लढवत आहेत, तर आमच्याच नेत्याचा दुसरा कुणीतरी अपक्षाने यायचा आणि फोटो वापरायचा आणि आमची मतं खाण्याचा प्रयत्न करायचा, हे आम्हाला मान्यच नाही.
दिशाभूल करतात ना मतदारांची.
त्यांनी शिवसेनेत समजा जाहीर प्रवेश करण्याचं ठरवलं, त्याला तुमचा विरोध राहणार आहे का?
त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील आमचे, ते निर्णय आम्ही घेऊ शकत नाही.
हां,
शिवसेना ही पहिल्यापासून आम्ही रुजवलेली आहे कराड शहरात, आम्ही शाखा काढलेली आहे, त्यांनी अजून एकही शाखा काढलेली नाही शिवसेनेची.
नाही, शहराध्यक्ष म्हणून काय भूमिका राहणार आहे त्यांची?
तर आम्ही वरिष्ठ जे निर्णय घेतले त्यावर आम्ही ठाम होतो. पण.